8 व 9 जुलै रोजी म्हणजे आज आणखीन उद्या महाराष्ट्रातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक सर्व शाळा बंद आहेत.
अरुण सरनाईक, किरण सरनाईक. हा, एक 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 मिनिट.
धन्यवाद सभापती महोदय.
निषेध करतात अशातला भाग नाही. आम्ही पण अशा वक्तव्याचा निषेध करतो आणि आम्ही केलेला आहे.
किरण सरनाईक, point of इन्फॉर्मेशन, किरण सरनाईक.
धन्यवाद सभापती महोदय. दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांना पुढील टप्पा जाहीर झाला. मात्र 8 ते 10 महिने होऊन देखील सुद्धा या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही व त्यामुळे 8 व 9 जुलै रोजी म्हणजे आज आणखीन उद्या महाराष्ट्रातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक सर्व शाळा बंद आहेत.
थोडक्यात थोडक्यात.
आणखीन आझाद मैदान मुंबई येथे फार मोठं आंदोलनाचं स्वरूप या ठिकाणी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आंदोलनास बसलेले आहेत. सन्मान्य सभापती महोदय, मागील कित्येक वर्षापासून विना अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी विना वेतन सेवा देत आहेत व शासन त्यांना दिशाभूल करत अत्यंत विलंबाने टप्प्याटप्प्याने अनुदान देत आहे. या कारणास्तव कर्मचाऱ्यांचे अनेक आंदोलन झाली.
बाकीची माहिती टेबलवर ठेवा. भाई जगताप,
कित्येक शिक्षकांनी आत्महत्या केल्या, मात्र शासनाला त्यांना काही सोयरसुतक नाही. भाई एक मिनिट, फक्त एक मिनिट. शासन 100 दिवसाचे, 150 दिवसाचे उत्कृष्ट प्रशासनाचे कार्यक्रम राबवत आहे. मग अनुदानित मागणीसाठी शाळा बंद आंदोलन करणे ही वेळ का यावी? महाराष्ट्रातील सर्व शाळा 2 दिवस बंद आहेत. ही बाब शैक्षणिकदृष्ट्या अत्यंत नुकसानकारक असून शासनासाठी ही लांछनास्पद बाब आहे. मी या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून शासनास निदर्शनास आणून देऊ इच्छितो की आपण तात्काळ विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्यांना अनुदान वितरित करण्याची प्रक्रिया ताबडतोब करावी.
भाई जगताप.
धन्यवाद.
महोदय, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी मांडू इच्छितोय, राज्यातील टप्प्यावरील अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना समान टप्पा वाढ देण्याचा निर्णय 14 ऑक्टोबर 2024ला झालेला आहे आणि त्यानुसार 1 जून 2024 पासून 20% टप्पा वाढ देणे गरजेचे होते, परंतु याबाबतची कोणतीही अंमलबजावणी झालेली नाही. याकरता राज्यभरातील जवळपास 15,000हूनही जास्त शिक्षक आंदोलनाकरता आझाद मैदानावर आलेले आहेत. या लोकांचा संयम सुटण्याची शक्यता आहे. यासाठी त्यांच्या शिष्टमंडळाला मुख्यमंत्र्यांनी बोलवून चर्चा करावी असे निर्देश आपण द्यावेत असे या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी सांगतो.
मनीषा कायंदे.
शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी यासाठी आझाद मैदानला हजारोच्या संख्येनं शिक्षक त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्या शिक्षकांच्या संघटनाच्या पदाधिकारी व शिक्षक आमदारांना एकत्र करून या मुद्द्यावरती तोडगा काढावा अशी मी शासनास विनंती करतो.
माननीय.